लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्ह्यातील रुग्णांसाठी डॉक्टर चेतन चौधरी आणि डॉक्टर नुपूर चौधरी यांनी कॉलेज रोड परिसरातील कृषीनगर येथील मान्यवर शोरूमच्या मागे रिक्यूर फिजिओथेरपी, ऑस्टिओपॅथी, कायरोप्रॅक्टिक हे क्लिनिक सुरू केलेले आहे. अत्यंत ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आणि टेक्निकच्या माध्यमातून रुग्णांना पूर्णपणे बरे केले जाते. ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये class four laser therapy, shockwave therapy, cupping therapy, dry needling therapy, pulse electromagnetic therapy आदींचा समावेश आहे. पाठ, मान, खांदा, मणक्यांमधील gap, ligament injury, migraine, paralysis, सर्व ऑपरेशन आधी आणि नंतरचे व्यायाम, वयोवृद्धांचे आजार आणि त्यांचे पुनर्वसन अशा वेगवेगळ्या आजारांवर अनुभवी आणि तज्ज्ञ डॉक्टरांकडून या ठिकाणी उपचार केले जातात. क्लिनिकचे प्रसन्न वातावरण, तज्ज्ञ डॉक्टर, ॲडव्हान्स टेक्निक आणि टेक्नॉलॉजी यामुळे अल्पावधीतच रिक्यूर फिजिओथेरपी क्लिनिक प्रसिद्ध झालेले आहे. रुग्णांसाठी आनंदाची बाब म्हणजे येत्या शनिवारी आणि रविवारी म्हणजेच पंधरा आणि सोळा जून रोजी मोफत आरोग्य शिबिराचे या ठिकाणी आयोजन करण्यात आलेले आहे. या शिबिराचा जास्तीत जास्त रुग्णांनी लाभ घ्यावा असे आवाहन डॉक्टर चेतन चौधरी आणि नुपूर चौधरी यांनी केले आहे.
नमस्कार, माझे नाव डॉक्टर नुपूर पाटील चौधरी आहे. मी एक फिजिओथेरपिस्ट आणि ऑस्टिओपॅथ आहे. मागील सहा वर्षापासून मी नागरिकांच्या सेवेत कार्यरत आहे. सध्याच आम्ही नाशिकमधील कॉलेज रोड येथे रिक्युअर फिजिओथेरपी, कायरोप्रॅक्टिक आणि ऑस्टिओपॅथ क्लिनिक हे नव्याने सुरू केले आहे. या क्लिनिकची वैशिष्ट्य म्हणजे इथे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी चा वापर करत आम्ही वेगवेगळ्या टेक्निक्सने पेशंटला लवकरात लवकर बरे करण्याचा प्रयत्न करतो. फिजिओथेरपीबद्दल सगळ्यांना माहिती आहेच, पण आमच्या क्लिनिकला कोणत्या वेगळ्या पद्धतीने उपचार केले जातात त्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती देते थोडी. आमच्या इथे ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीमध्ये laser, shockwave, P M F T म्हणजेच पल्स इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड थेरपी याचा वापर करून पेशंटवर उपचार केले जातात आणि त्याचबरोबर आम्ही ऑस्टिओपॅथी याचाही वापर करतो. ऑस्टिओपॅथीमध्ये मेनली हँड्स ऑन म्हणजे मॅन्युअल थेरपीने आम्ही पेशंटवर आमचा ॲडव्हान्स ट्रीटमेंट सोबत हे ऑस्टिओपॅथीचाही वापर करून पेशंटला लवकरात लवकर बरे वाटायला पाहिजे त्याच्यासाठी दोघं मिक्स करून त्याची उपचार पद्धती केली जाते. ऑस्टिओपॅथीमध्ये एक्झाम्पल द्यायला जावं तर एक क्रेनिओसॅक्रल थेरपी नावाची थेरपी असते. क्रेनिओसॅक्रल थेरपीमध्ये mainly stress management, headache, migraine आणि त्याचबद्दल पूर्ण बॉडी, ओव्हरऑल बॉडी पेन किंवा नेक पेन असेल किंवा कोणाला व्हर्टिगो असेल या याचा वापर क्रेनिओसॅक्रल पद्धतीचा वापर करून याही बाकीच्या गोष्टींमधला जो त्रास आहे तो कमी होतो. त्यामुळे ऑस्टिओपॅथी, फिजिओथेरपी आणि कायरोप्रॅक्टिक या तिघी थेरपीचा उपयोग करून आम्ही पेशंटला जास्तीत जास्त रिकव्हरी रिकव्हरी होण्याचा प्रयत्न करतो. आता कायरोप्रॅक्टिक बद्दलची माहिती तुम्हाला डॉक्टर चेतन चौधरी सर सांगतील.
नमस्कार, माझं नाव चेतन चौधरी. मी फिजिओथेरपिस्ट आणि ऑस्टिओपॅथ आहे. मी या क्षेत्रात सहा वर्षापासून कार्यरत आहे. आता आपण कायरोप्रॅक्टिक या उपचार पद्धतीबद्दल जाणून घेऊया. कायरोप्रॅक्टिक उपचार उपचार पद्धती हे फक्त हाडांचं मोडणं किंवा हाडांमधून आवाज काढणे यापर्यंत सीमित नाही आहे. याच्यामध्ये आपण साधारणपणे जे आपले मणक्यांचे आजार किंवा मणक्यांची जी रचना चुकलेली असते, पाठीतल्या कण्यातले जे मणके आहेत त्यांची रचना चुकलेली असेल तर आपण ती रचना सरळ करतो, म्हणजे जे मिसअलाइनमेंट आहे ते अलाइन करतो. जर तसेच सांधे आहेत, आपल्या शरीरातील सांधे जर चुकीच्या पोझिशनला असतील तर आपण तसं चुकीच्या पद्धतीने फंक्शन करणार आणि त्याच्यामुळे आपल्या स्नायूंवर जास्त प्रेशर, हाडांवर जास्त प्रेशर येऊ शकतं, ज्याच्याने दुखणं वाढू शकतं. तर आपण हे जे मिसअलाइनमेंट आहे ते अलाइन करतो आणि त्यानंतर जे आपल्याला डेली ॲक्टिव्हिटीज आहेत, चालणं, धावणं, स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज म्हणा किंवा इवन साधारण बसून जे काम करतो, उभं राहून जे कामं करतो, घरातील कामं, हे सर्वांमध्ये उपयुक्त हा असा उपचार पद्धती आहे आणि या न हे उपचार पद्धतीमध्ये आपल्याला बऱ्यापैकी चांगले रिझल्ट्स भेटत आहेत. नाशिक जिल्ह्यातील रुग्णांसाठी खास करून ज्यांना दुखणं म्हणजे शरीराचं कोणत्याही प्रकारचं दुखणं असू द्या, सांध्यांचं दुखणं असू द्या, स्नायू आणि कोणाला स्पोर्ट्स पर्सन्सला जर काही त्रास असेल, ज्यांना सतत इंजुरी होत असेल किंवा ऑपरेशन झालेले रुग्ण असणार, पॅरालिसिस झालेले रुग्ण असतील, टेन्शन, स्ट्रेस या प्रकारचे जे हेडेक म्हणा, जर काही त्रास असेल तर त्या रुग्णांसाठी आपण शनिवार रविवार दिनांक पंधरा सोळा जून या रोजी मोफत आरोग्य शिबिर आयोजित केलेले आहे, ज्याच्यामध्ये आपण निशुल्क तपासणी आणि त्याच्यावर उपचार पद्धतीबद्दल माहिती देणार आहोत. याच्यामध्ये physiotherapy, osteopathy, chiropractic, fitness training आणि जे आपलं आहार मार्गदर्शन करणार आहोत, त्यासाठी आपल्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की तुम्ही सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि जे गरजू आहेत किंवा ज्यांना या उपचार पद्धतीने मदत होऊ शकते त्यांनाही या शिबिराबद्दल माहिती द्यावी. तुमच्याकडे X-ray, M R I reports जुने असतील तरी चालेल.
मी राजेंद्र कुलकर्णी. मला फुटड्रॉपचा त्रास होत आहे व मी रिक्युअरबद्दल ऐकलं होतं व मी इथे येऊन अनुभवी डॉक्टर आहेत त्यांच्याकडनं नवीन डिफरंट टेक्निक्स व लेटेस्ट टेक्नॉलॉजीने उपचार घेतले आहेत व त्यामुळे मला खूप रिलीफ वाटत आहे.
नमस्कार, माझं नाव चरणसिंग इंगळे आहे. पेशाने मी इंजिनियर आहे. माझं हे काम कॉम्प्युटरवरतीच असतं, त्यामुळे काम करून माझ्या मानेला त्रास जाणवतो. तसेच मी एक खेळाडू आहे. वि विविध स्पर्धांमध्ये सहभाग घेत असतो, रनिंगमध्ये सहभाग घेत असतो. रनिंगमध्ये सहभाग घेतल्यामुळे माझ्या स्पर्धेनंतर माझ्या बॉडीला थोडासा त्रास होतो.
मग मध्येच मी रिक्युअर या क्लिनिकविषयी ऐकलं आहे आणि त्यांच्याकडून अशा कुठल्या स्पर्धा जेव्हा असतात त्या स्पर्धेच्या पूर्वी मी स्पाईन अलाइनमेंट करून घेतो आणि स्पर्धा संपल्यानंतरसुद्धा स्पाईन अलाइनमेंट करत असतो.
Ravi Kotewar, Nashik news, Nashik.